नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
हर्षित नाथानं मान दिला. काठी घोंगडी आणि भंडाऱ्याचा मान यात्रेतला त्यांच्याकडं. आणि त्यांचा विवाह, सुंदरा मातेचा विवाह मायाप्पा झाला. आनंदानं चाललेला प्रपंच. अक्कोलच्या गावामध्ये घर आणि त्या घरामध्ये चालू असलेला. गंगूबाई जन्माला आली, त्यांचं 4 वर्ष गेली, मूल नाही, बाळ नाही. पण ह्या सगळ्या कालावधीमध्ये सुंदरा माता करायची काय? पंढरीची वारी कधी चुकली नाही, हलसिद्धनाथाची वारी कधी चुकली नाही. दर आमोशाला हलसिद्धनाथाला जायचं. ही वारी सुंदरामाईची अखंड चालू आहे. अडचण असू, तेवढ्या पुरतं घरी थांबणं, तीच वारी कदाचित चुकेल, पण देवाचं सत्व एवढं, ती वारी कधी चुकू दिली नाही. परपंचामध्ये पैसा नसेल, अडका नसेल, काही असेल, जेवायला नसेल, पण वारी थांबली नाही. ऊन असू द्या, पाऊस असू द्या, वारा असू द्या, वारी कधीच थांबवली नाही. अखंड वारी चालू ठेवली. हे माईनो, अरे ऊन वारा पाऊस काय घेता? अवघडलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा आईनं वारी चुकवली नाही. 7 महिने असो, 8 महिने असो, 9 महिने असो, पण वारी चुकवली नाही. धन्याला सांगायची, धनी अहो माझा देव आहे नव तिथं, त्याला भेटायला नगव आहे, धनी गेलं पाहिजे व. आणि ती वारीला जायची.
चला हो पंढरी जाऊ, चला पंढरी जाऊ, जीवाच्या जीवन
अरे अरे मध्ये हा हो पुढचं चरित्र आपल्याला उरकणार आहे. असो, परपंचा सुखाने चालला होता, वारी चालू होती आणि हा हा म्हणता म्हणता दिवस दिवसा पाठीमागून दिवस चालले. पंढरीच्या पांडुरंगाची वारी चुकली नाही.